आपण पाहत आहात आपल्या हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास. अल्पावधीत ग्राहकांच्या पसंतीस उतरलेला एकमेव बाजार म्हणजे संपदा सुपर मार्केट कुरळप. आमच्याकडे उच्च प्रतीचे धान्य, कडधान्य, सर्व प्रकारच्या डाळी, बेकरी प्रोडक्शन, दुग्धजन्य पदार्थ, रोजच्या वापरातील मसाले, कोल्ड्रिंक्स, प्लास्टिक वेअर्स, देवपूजेचे साहित्य, सर्व प्रकारची लोणची, पापड यासारखे नामवंत कंपन्यांचे खाद्यतेल व लहान मुलांसाठी गिफ्ट यासारख्या अनेक वस्तू एकाच छताखाली मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच संपदा सुपर मार्केट कुरळप. मग वाट कसली बघता? या, पहा आणि खरेदी करा. आमचा पत्ता संपदा सुपर मार्केट, कुरळप फाटा, कुरळप, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल नंबर नव्याण्णव पंच्याहत्तर शहाण्णव अठ्ठावीस एक्क्याण्णव आणि नव्याण्णव पंच्याहत्तर पंचावन्न सव्वीस शून्य तीन. मांगले येथील खून प्रकरणातील आरोपी पतीला पाच दिवसांची पोलीस कस्टडी, चारित्र्याच्या संशयावरून खून केल्याची कबुली. मांगले तालुका शिराळा येथे मांगले वारणानगर रोडवर असलेल्या ज्योतिर्लिंग मंदिराजवळ प्राजक्ता मंगेश कांबळे वय तीस हिचा पती मंगेश चंद्रकांत कांबळे वय अडतीस याने काल गुरुवारी सकाळी दहा वाजण्याच्या दरम्यान ओढणीने गळा आवळून खून केला होता व खून करून हातपाय मोडून मृतदेह मोटारपेटीत ठेवला होता. मंगेश हा मुंबईला नोकरीच्या निमित्ताने वास्तव्यास आहे. तो सहकुटुंब चार दिवसांपूर्वी मांगले येथे आई आणि भावाकडे राहायला आले होते. आरोपी मंगेशचा भाऊ आणि त्याची आई गेल्या पंधरा वर्षांपासून मांगले येथे वास्तव्यास आहेत. मांगले वारणानगर रस्त्यावर ज्योतिबा मंदिराच्या समोर ते भाड्याने राहत आहेत. गुरुवारी भाऊ निलेश आणि आई देववाडी येथे एका दुःखाच्या कार्यक्रमासाठी गेले होते. सकाळी दहाच्या दरम्यान मंगेश व प्राजक्तामध्ये वाद झाला. वाद विकोपाला जाऊन मंगेशने प्राजक्ताचा ओढणीने गळा आवळून खून करून मृतदेह बाजूच्याच खोलीत घर मालकाने ठेवलेल्या विद्युत पंपाच्या पेटीत हातपाय मोडून मृतदेह घालून पेटीत झाकून ठेवला व खोलीला बाहेरून कुलूप घालून शिराळ्याकडे निघून गेला होता. त्यानंतर भाऊ निलेश देववाडीतून मांगले गावात आल्यानंतर मंगेशचा सहा वर्षाचा मुलगा शिवम दारातच रडत होता. त्यावेळी निलेशने त्याला समजावून काय झाले विचारले. त्यावेळी सहा वर्षाच्या शिवमने मम्मी पप्पांच्या दोघांचे भांडण होऊन पप्पांनी आईला मारून खोलीत ठेवल्याचे सांगितले होते. त्यानंतर निलेशने मंगेशला फोन करून विचारले असता त्याने खुनाची कबुली दिली व तो स्वतः शिराळा पोलीस ठाण्यात हजर झाला. पोलिसांनी त्याला खुनाचे कारण विचारताच त्याने चारित्र्याच्या संशयावरून पत्नीचा खून केल्याची कबुली दिली. आज त्याला शिराळा न्यायालयात हजर केले असता पाच दिवसाची पोलीस कस्टडी मिळाली आहे. पुढील तपास शिराळा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सिद्धेश्वर जंगम करीत आहेत.
मयत पत्नी नामे प्राजक्ता कांबळे हिची आई रंजना अर्जुन चांदणे यांनी तक्रार दिल्याने शिराळा पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर एकोणऐंशी ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसचे कलम एकशे तीन एक दोनशे अडतीस अन्वये खुनाचा गुन्हा दाखल झाला. त्यामध्ये आरोपीने त्याची पत्नी प्राजक्ता कांबळे हिचा चारित्र्याचा संशय घेऊन तिचा काल सकाळी साडे अकरा वाजताच्या सुमारास ओढणीने गळा आवळून खून करून तिचे प्रेत घरातील पत्र्याच्या पेटीत ठेवले आहे.
बाबत तक्रार दिल्याने गुन्हा दाखल केला व यातील आरोपी मंगेश चंद्रकांत कांबळे वय बत्तीस वर्ष, राहणार मांगले यास अटक केली असून त्याचा तपास आम्ही पुढे करीत आहोत.